शिवसेना उबाठाने काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर मशाल जनआक्रोश मोर्चा शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी काढण्यात आला मोर्चा कापूस सोयाबीनला हमीभाव नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना त्वरित द्या पीक विमा कंपनीकडील थकीत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा स्वामीनाथन आयोग लागू करा यांच्यासह बेरोजगार व इतर समस्या घेऊन आज तेवीस सप्टेंबरला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने जिल्हाप्रमुख जालेंदर बुधवत यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा मशाल आक्रोश मोर्चा काढण्यात आला महिला शेतकरी वर्ग यांच्यावर आधारित देखावे मोर्चामध्ये झाले होते या मोर्चात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शिवसेना नेते अरविंद सावंत हे देखील सहभागी झाले होते या मोर्चात बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी शेतमजूर मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत दरम्यान पाच सप्टेंबर रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोतळा येथून मशाल यात्रा काढण्यात आली होती ही यात्रा एकशे एकावन्न गावात जाऊन सर्वसामान्य माणसाच्या तक्रारी जाणून घेतल्या दरम्यान आज या मशाल यात्रेचं रूपांतर अंबादास दानवे खासदार अरविंद सावंत जिल्हा प्रमुख आजचा मोर्चा भूतना भविष्य असा मोर्चा झाला गेली पंधरा दिवस आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना शेतकऱ्यांच्या ज्या काही कथा होत्या त्या सगळ्या जाणून घेतल्या आणि मार्फत या शासनाला